नमस्कार, Yogita's Kitchen Story आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण नारळी पौर्णिमा विशेष नारळी भात बनवणार आहोत. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने छान मऊ लुसलुशीत आणि रसरशीत असा हा भात बनवणार आहोत. चला तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी नारळी भात बनवण्यासाठी आपण भात शिजवून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी कुकरमध्ये एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे. तूप छान गरम होतंय तोपर्यंत आपण खडे मसाले बघूया. इथं दोन हिरवी वेलची, दालचिनीचा तुकडा आणि चार लवंग घेतलेले आहेत. छान एक मिनटं मीडियम फ्लेमला परतून घ्यायचं आहे, म्हणजेच भातामध्ये छान त्याचा सुगंध उतरतो. इथे मी एक वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे, दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून. त्यानंतर आता तुपामध्ये याला तीन ते चार मिनिट मीडियम फ्लेमला परतून घ्यायचं आहे, म्हणजे भात हा छान मोकळा होतो आणि टेस्ट पण छान येते. तुम्ही इथं कुठलाही सुगंधित तांदूळ घेऊ शकता. त्यानंतर ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेला आहे त्याच वाटीने पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. इथे मी दोन वाटी पाणी टाकत आहे. एक वाटी तांदूळ आणि दोन वाटी पाणी, हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. त्याने भात खूप मोकळा होतो आणि परफेक्टसुद्धा. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि थोडी वेलची पावडर टाकायची आहे, म्हणजेच टेस्टही खूप छान येते. मीठ अगदी चिमूटभर टाकायचं आहे. झाकण लावून याच्या मीडियम फ्लेमला आपण तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत. इथे आपण इन्स्टंट नारळी भात बनवत आहोत, त्यासाठी मी तांदूळ आधी भिजवलेला नव्हता. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही अर्धा तास आधी तांदूळ भिजत ठेवा. तीन शिट्ट्या मी इथं काढून घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला एकदम मोकळा भात लागत असेल तर तुम्ही फक्त मीडियम फ्लेमला दोन शिट्ट्या काढून घ्या. त्यानंतर आपण फोर्कच्या साहाय्याने भात मोकळा करून घ्यायचा आहे, नाहीतर वाफेमुळे तो ओव्हरकुक होण्याची शक्यता असते. छान भातामधली वाफ निघून गेलेली आहे. भात छान थंड झाल्यावर मोकळा होतो. तुम्ही बघू शकता मस्त असा मोकळा भात आपला तयार झालेला आहे. त्यानंतर आता आपण कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घेणार आहोत. तूप छान गरम होतंय तोपर्यंत आपण सुकामेवा घेऊयात. गॅसची फ्लेम मी लो करते. इथं थोडेसे मनुके घेतलेले आहेत, बदामचे काप, काजूचे काप, पिस्त्याचे काप आणि ओल्या नारळाचे काप घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. तुपामध्ये छान एक ते दोन मिनिट याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, गोल्डन कलर येईल तोपर्यंत. ड्रायफ्रूट्स आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. छान गोल्डन कलर त्याला आलेला आहे. त्यानंतर इथं मी एक वाटी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. दोन ते तीन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. जर ओला नारळ नसेल तर तुम्ही सुकं खोबरंसुद्धा किसून टाकू शकता. त्यानंतर एका वाटीला थोडासा कमी मी इथं गूळ घेतलेला आहे. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. एकजीव करून घ्यायचं आहे.
दोन ते तीन मिनिट गूळ आणि खोबरं परतून घ्यायचं आहे. छान तूप सुटलेलं आहे. त्यानंतर आपण शिजवलेला भात टाकून घेऊयात. हलक्या हाताने एकजीव करायचा आहे. अगदी कमी वेळात आपण परफेक्ट असा नारळी भात तयार करत आहोत. त्यानंतर ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत, वेलची पावडर आणि केशर दूध टाकायचं आहे. एकदम रसरशीत असा हा भात तयार होतो. जायफळ टाकायचं आहे थोडंसं, हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून पाच ते सहा मिनिट मीडियम फ्लेमला वाफवून घ्यायचं आहे. म्हणजे नारळी भाताला छान चव आणि लुसलुशीतपणा येतो. इथं पाच ते सहा मिनिट झालेले आहेत, आपण चेक करूया. तुम्ही बघू शकता किती मस्त असा रसरशीत आपला नारळी भात तयार झालेला आहे. अगदी इन्स्टंट बनवलेला आहे. चला तर पटकन आता आपण सर्व करूया. इथं आपला तयार आहे नारळी भात. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण बनवलेला आहे. अजिबात फेल न होणारी ही रेसिपी आहे. पहिल्याच प्रयत्नात शंभर टक्के चवदार, लुसलुशीत, मऊ आणि रसरशीत असा नारळी भात तयार होतो. नक्की ट्राय करा. या भातामध्ये जर तुम्हाला आणखी रसरशीतपणा आवडत असेल तर तुम्ही नारळाच्या दुधाचा सुद्धा वापर करू शकता. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया नवीन रेसिपीसोबत.